सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रविवारचा दिवस बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा विजेता घोषित होणार होता. सूत्रसंचालक रितेश देशमुखने प्रतीक्षेची घडी तोडली आणि सूरज चव्हाणला विजेता घोषित करून टाकलं. ज्या सूरज चव्हाणला काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राची जनता ट्रोल करत होती, त्याच महाराष्ट्राच्या जनतेने त्याला आता बिग बॉसचा विनर बनवला होता. त्यानंतर दिग्दर्शक केदार शिंदे स्टेजवर येतात आणि आपण सूरज चव्हाणला घेऊन एक चित्रपट बनवणार असल्याची घोषणा करतात. त्यानंतर अगदी काही महिन्यानंतरच चित्रपटाचं नाव देखील जाहीर होतं. बिग बॉस मध्ये सूरजचा हिट झालेला डायलॉग zapuk zupuk यावरच चित्रपटाचं नाव ठेवलं जातं. पुढे शूटिंग होते आणि पंचवीस एप्रिल रोजी चित्रपट प्रदर्शित होतो. पण अगदी तीनच दिवसात समजतं की चित्रपट अगदी फ्लॉप गेलाय. पण बिग बॉस मधून लोकांच्या मनावर राज्य करणाऱ्या सूरजचा चित्रपट फ्लॉप कसा गेला? त्याचा सिनेमा फ्लॉप होण्याची कारणं काय? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर सूरज चव्हाणचा सिनेमा फ्लॉप झाला याची माहिती स्वतः दिग्दर्शक केदार शिंदे यांनी आपल्या इंस्टाग्राम लाईव्हच्या माध्यमातून दिली होती. त्यांनी इंस्टाग्रामवर लाईव्ह येत सूरजला ट्रोल करणाऱ्यांना चांगलंच खळसावलं होतं. शिवाय त्यांनी दावा केला की सूरजचा सिनेमा फ्लॉप करायचा असा अजेंडा काही लोकांनी चालवला, त्यामुळे सिनेमा फ्लॉप झाला. शिवाय नऊ वाजता पहिला शो सुरू झाला आणि काही जणांनी अगदी पुढच्या पंधरा मिनिटातच सिनेमाला ट्रोल करणारे व्हिडिओ शेअर केले. त्यांचं अगोदरच ठरलं होतं की सिनेमा फ्लॉपच करायचा, असा आरोप केदार शिंदे यांनी केलाय. पण सिनेमा फ्लॉप होण्यामागची कारणं ही शोधायला गेल्यास आपल्याला तीन गोष्टी समोर येतात. पहिली गोष्ट म्हणजे सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न. आता सूरज चव्हाण हा फेमस कशामुळे झाला होता, तर त्याचे क्रिंज डायलॉग, तो करत असलेली कॉमेडी आणि त्याचा भाबडेपणा. पण हे सगळं कुठपर्यंत छान वाटत होतं तर इंस्टाग्रामच्या रील्स पर्यंत. त्यापेक्षा पुढे गेलं तर फार फार तर बिग बॉस सारख्या एंटरटेनमेंटच्या शो मध्ये. पण केदार शिंदेंनी त्याच्या सहानुभूतीच्या जोरावर थेट सिनेमाच काढण्याचं धाडस केलं, त्यामुळे कुठेतरी सिनेमाला याचा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. दुसरी गोष्ट म्हणजे सूरजची ऍक्टिंग. suraj chavan हा आपल्या रील्सवर एकतर डायलॉग मारायचा नाहीतर काहीतरी कॉमेडी करायचा. पण रील्सवर कॉमेडी करणं, डायलॉग मारणं आणि सिनेमात ऍक्टिंग करणं या सर्वांमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. सूरज चव्हाण हे आपल्या परीने सिनेमात ऍक्टिंग करण्याचा पुरेपूर प्रयत्न केलाय, मात्र त्याला ऍक्टिंग जमलेली नाही असंच म्हणावं लागतंय. तो जे आपल्या रील्सवर करायचा तोच प्रयत्न त्याने इथं केल्याचं जाणवतंय आणि त्यामुळेच हा देखील एक सिनेमासाठी मायनस पॉइंट ठरलाय. आता तिसरी गोष्ट म्हणजे स्टोरी. भारतीय सिनेसृष्टीमध्ये सिनेमाचा एक पॅटर्न ठरलेला आहे. एक गरीब मुलगा असतो, त्याचं एका श्रीमंत मुलीवर प्रेम जळतं, पण मुलीच्या वडिलाला मुलाची गरिबी नापसंत असते, त्यामुळे ते त्याच्या प्रेमाला विरोध करतात. आतापर्यंत अशा स्टोरीवर कमीत कमी पन्नास एक सिनेमे बनले असतील.
zapuk zupuk सिनेमाची स्टोरी देखील अशाच काहीतरी प्रकारची आहे. फक्त शिळ्या भाताला जिऱ्याची फोडणी देऊन त्याला जिरा राईस नाव दिलंय असं म्हणावं लागेल. त्यामुळे सिनेमाला नकारात्मक प्रतिसाद मिळतोय. हे सगळं ठीक आहे, पण सिनेमा पूर्णपणे गंडलाय का, तर असंही म्हणता येणार नाही. I am D B वर सात पॉईंट तीन ची रेटिंग zapuk zupuk सिनेमाला मिळाली. शिवाय सूरज चव्हाणचा हा पहिला चित्रपट आहे, त्यानुसार काही प्रमाणात त्याला प्रतिसाद देखील मिळतोय. शिवाय केदार शिंदेचेही काही फॅन्स जाऊन हा चित्रपट पाहत आहेत. आणि तसंही बघायला गेलं तर आपल्या मराठी सिनेमाची चित्रपटगृहात अवस्था फार काही चांगली नाही. एखादा ओव्हर हाईप सिनेमा आला तरच प्रेक्षक मराठी सिनेमा पाहण्यासाठी चित्रपटगृहात जातात. त्यामुळे झापूक झुपूकला पूर्णपणे फ्लॉप देखील म्हणता येणार नाही. हा सिनेमा ॲव्हरेज मध्ये गणला जातोय. तर आता तुम्हाला या सिनेमाबद्दल काय वाटतं? तुम्ही सिनेमा पाहिलाय का? पाहिला असेल तर तुमचं मत आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि नाही पाहिला असेल तर तो कधी पाहणार आहात ते देखील सांगा. धन्यवाद.